Khamgaon Pandharpur हा पालखी मार्ग जो आहे तो गेल्या सात वर्षापासून जो आहे तो कळंब तालुक्यामध्ये या रस्त्याचं काम जे आहे ते प्रलंबित पडलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी नागरिकांना मोठा त्रास होताना पाहायला मिळतोय. मी आता कळंब शहरातील मांजरा नदीच्या पुलावर आहे. या ठिकाणी जर आपण पाहिले तर अगदी मोठ्या प्रमाणावर हा या ठिकाणी वाहतूक होताना पाहायला मिळते. मात्र या रस्त्यामुळे अक्षरशः वाहन चालक असतील, नागरिक असतील यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. जर आपण पाहिले तर बीड आणि धाराशिव जिल्ह्याला जोडणारा जो आहे तो हा महामार्ग आहे आणि इकडे जर आपण पाहिले तर विदर्भातून मोठ्या प्रमाणावर ज्या पालखी दिंड्या आहेत त्या कुठेतरी पंढरपूरला विठ्ठला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात असतात आणि त्यासाठी या पालखी मार्गाची शासनाकडून निर्मिती करण्यात आलेली होती. मात्र हा रस्ता जो आहे तो गेल्या सात वर्षापासून ह्या रस्त्याचं काम जे आहे ते प्रलंबित पडलेलं आहे आणि कुठेतरी या रस्त्यामुळे आता अपघाताचे एकीकडे प्रमाण वाढलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला जर आपण विचार केला तर चोरीच्या ज्या घटना आहेत त्या वारंवार या महामार्गावर होताना पाहायला मिळतात. त्यामुळे नागरिक कुठेतरी संतप्त झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या पालखी महामार्गाचं काम जे आहे ते आता महायुती सरकारनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याकडे लक्ष द्यावं आणि हे काम कुठेतरी मार्गी लागावं अशी जी मागणी आहे ती या परिसरातील जे नागरिक आहेत, भाविक आहेत ते कुठेतरी करताना पाहायला मिळत आहेत. बालाजी सुरवसे, Saam TV, Kalamb, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.